असं आहे की त्याच धनंजय मुंडेसोबत निवडणुकीच्या आधी रात्री मध्यरात्री तुमची एक भेट झाली होती, त्याबद्दल तुम्ही कधी काय बोलले नाही. काय त्याच्यामध्ये त्यांनी तुम्हाला म्हटलं होतं जरा सांगा आता. या असं जर टोळी वाटते तुम्हाला तर
नाही आणि टोळी वाटत आहे तुम्हाला वाटत नाही सांगाल का ते काय ही थोडंच आहे. त्या टायमाला म्हणलो होतो मी आलता म्हणून, मी काय नाही म्हणलो काय?
काय म्हणले? नाही पण काय बोलणं झालं हे काय अजून पुढे नव्हतं आलं.
काय बोलणं असतं त्या टायमाला, दुसरं काय असतंय तुम्हाला माहित नाही होय. दुसरं काय तेच ना सांभाळा अमकं तमकं, दुसरं काय असतंय त्या टायमाला काय बोलणं असतं.
सांगा ना मग आता.
आणि मी थोडंच गेलतो तेव्हा आलता.
निवडणुकीत सांभाळा असं म्हणले होते का?
अरे ते काही आता कोण आलेलं नको सांभाळा म्हणून जाऊ दे, हा तेच काय आलेला कोण नाही म्हणून तिथं आलेला कोणचा म्हणून नाही सांभाळा. आणि मग तिथं काय होतं, तिथं काय वाटप होती होय, खारी खोबरं वाटत होतो आम्ही तिथं. तिथं होतं काय, तिथं कोणी पर्यंत येत होता प्रत्येक वेळ. पण इतकं नीच वृत्तीची टोळी असेल त्या टायमाला आम्हाला तरी काय माहिती.
त्यासोबत कराड पण होते वाटतं, वाल्मिक कराड पण.
हा मग होतच होता का म्हणजे काय ते काय प्रधानमंत्री काय? अरे मला माहित नाही ते काय झालं. ते आलं रातची आणि आम्ही म्हणलं काय भेटायचं नाही, पण ते थांबलेले होते बाहेर.
हम्म. हम्म.
पण ते थांबलेले लय वेळ असल्यामुळं मी कसं आहे, मला हृदय माणूस की म्हणलं दादा उभा करा जाऊ दे घ्या भेटू. तर त्यांनी सांगितलं, त्या धनंजय मुंडेंनी सांगितलं ह्यो सरमाडे म्हणून काय काय ना हा ते आहे म्हणून.
हम्म. कराड कराड.
अरे म्हणलं हे का ते हार्वेस्टरचे पैसे बुडवले.
आम्ही असं म्हणायचं का त्यांनी पाया पडल्यात म्हणून?
आता मी काय सांगू,
नाही नाही, तुम्ही तुमचे आता तुम्हालाच माहिती आहे, ते दोन तुम्ही दोघंच होते ना, धनंजय मुंडे आणि तुम्ही त्या ठिकाणी.
आपण हे आत्ताच कम काढू.
म्हणजे असं म्हणू शकतो का धनंजय मुंडे यांनी तुमचे पाया पडले?
असं सगळेच होते इथे, आता सगळेच होते ना तसे.
म्हण.
पाया पडलेला नकार देताय की होकार?
हा,
नाही नाही सगळेच तसे होते ना. आता त्याला काय असतं ते
म्हणजे सगळेच पाया पडले.
सगळेच पाया पडले.
काय असतं नाही बाबा, हे बघा इतके खालचं मी नाही बोलणार, इतक्या खालचं मी नाही,
म्हणजे आम्ही असं म्हणू शकतो का धनंजय मुंडे यांनी पाया पडले?
नाही नाही, त्यांनी तुमचा आशीर्वाद घेतला असेल पाया पडून, तर त्याच्यात खालचं काय?
इतकं खालचं नाही बोलणार. लागलं लागलं जिथं अन्याय झाला त्यांच्याकडून तिथं तिथं दाबणारच. पण जे प्रक्रिया आहेत त्याबद्दलचं थोडंसं काय म्हणते त्याला, काही संकेत, राजकीय सामाजिक संकेत पाळले पाहिजेत. आणि राजकीय सामाजिक संकेत पाळणारा मी थोडा आहेच. तिथं अन्याय झाला त्याच्याकडून तिथं तिथं त्याला लागन त्या ताकदीनं भिडायची ताकद आहे आपल्यात, लागल त्या ताकदीनं, त्याची जी ताकद असेल त्याच्यापेक्षा दुप्पट ताकदीने भिडायचं आहे.
बरं, त्यांचं ते सोडून ते ते राजकीय आहेत.
पण काही संकेत, इज्जतीचा प्रश्न काहींच्या
बरं ठीक आहे, ते राजकीय आहे, त्यांच्या इज्जतीचा प्रश्न सोडून देऊ. वाल्मिक कराड पण पडले होते का पाया मग?
मी काय म्हणतो ती प्रक्रिया मी म्हणतो त्यात जाऊच नाही. मी म्हणतो बरं का, जे आहे आता ती प्रक्रिया आहे त्या टायमाची, काय करू त्याला मी तरी काय करू त्याला.
ठीक आहे, पुढे.
पाटील, दुसऱ्या दिवशी कार्यकर्त्यांकडून सांगितलं जात होतं की धनंजय मुंडे भेटीला आलेच नाही, पण तरी पण अफवा करतायत असंही बोललं जात होतं.
सगळ्या सगळं माहीत असतं, असं नाही होऊ शकत. आणि हा पुकाराला मला का ते राष्ट्राध्यक्ष थोडाच यावा म्हणून तेच नाव जोडल्यामुळं काय म्हणते त्याला आणखीन आपलं नाव उंच असं असं थोडंच आहे.
माझ्या भेटीसाठी Dhananjay Munde वाल्मिक
अरे बाबा, रात्रंदिवस किती का आले तर किती नाही, पण ते राजकीय सामाजिक एक प्रक्रिया आहे.
म्हणून कसं
माझ्या मराठ्यांशिवाय या राज्यात कोणाचं पान हलू शकत नाही, कोणाचंच या राज्यात. आणि येणार सगळे येत आहेत. आणि काय असतं, थोडं राजकीय सामाजिक संकेत पाळले पाहिजे, शेवटी काही बी नाही सांगितलं पाहिजे, असं माझं वैयक्तिक म्हणणं आहे. पण त्यावेळेस आलेला प्रत्येक माणूस ती प्रक्रिया होती निवडणुकीची म्हणून त्यासाठीच येत होता. कुणी तिकीट मागायला यायचं, कुणी सहकार्य करा म्हणून यायचं, कुणी म्हणायचं तुम्ही नाही सहकार्य केले की मी पडलोच. हा मी म्हणतो पूर्णतः ती प्रक्रियाच होती ना, आता ती प्रक्रियाच होती.
कुणी पाया पडायचा.
प्रत्येकजण तिकीट मागायचा, कोणी मदत मागायचा. ती एक भयंकर लाट होती, आजही बी आणि उद्या बी राहणार आहे. आणि कव्हा खेटा म्हणा तुम्ही, ती कायम राहणार. असे ते त्यावेळेस झालं होतं. त्यामुळं लय जिव्हारी लागल असंही मी नाही सांगत, बस का, लय जिव्हारी लागल असं नाही सांगत.